कन्फ्युजन ही कन्फ्युजन है, सॉल्युशन का कुछ पता नहीं अशी अवस्था झाली आहे राज्यातल्या लाडक्या बहिणींची. मंडळी, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा सत्तेत आणणारा हुकमी एका म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मात्र या योजनेच्या ई केवायसीचा मुद्दा, यात येणाऱ्या अडचणी आणि ते सरकारचं तारीख पे तारीखचं सत्र कर थांबायला तयार नाही. अशातच आता राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची घोषणा करत लाडक्या बहिणींच्या सगळ्या कन्फ्युजनचं सोल्युशन काढलंय आणि हेच सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, महायुतीला विधानसभा निवडणुकीत यश मिळवून देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या चांगलीच चर्चेत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिवसेंदिवस नवीन अटी घातल्या जात आहेत. यातलीच एक अट म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी सगळ्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी पूर्ण करायची आहे. सरकारने या ई केवायसीसाठी दोन महिन्यांची मुदत दिली होती. मात्र आकडेवारी बघता अठरा नोव्हेंबरपर्यंत अनेक महिलांची ई केवायसी पूर्ण झाली नसल्याचं समजलं. अशातच राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत महत्त्वाची घोषणा केली. ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची मुदत आता एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. एक्सवर पोस्ट करत आदिती तटकरे यांनी या निर्णयाबाबत सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये असं म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई केवायसी मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी ई केवायसी प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ई केवायसी प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे आणि त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, अशी पोस्ट आदिती तटकरे यांनी केली आहे. आता ही ई केवायसी घरी बसल्या मोबाईलवर कशी करायची हे पण सांगते. सगळ्या लाडक्या बहिणींनी आधी लाडकी बहीण dot G O V dot in या वेबसाईटवर जायचे. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला पहिलाच बॉक्स दिसेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला असं एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये लाभार्थीचा आधार नंबर विचारला जाईल. या ठिकाणी लाडक्या बहिणींनी आपला आधार नंबर टाकायचा आहे. यानंतर कॅप्चा आहे तसा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे यावर क्लिक करायचे.
यानंतर ओ टी पी पाठवा यावर क्लिक क्लिक करायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सबमिट करा यावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यावर पुढे तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर विचारला जाईल, तो तिथे टाकायचा आहे. कॅप्चा आहे तसाच टाकून मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. यानंतर ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या वडिलांचा किंवा पतीच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर जो O T O T P येईल तो तिथे टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला पतीचे किंवा वडिलांचे नाव टाकून जात प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे. यानंतर डिक्लेरेशन होय करायचं आहे आणि पुढे असलेला दुसरा ऑप्शन देखील होय करायचा आहे. यानंतर उपरोक्त अनुक्रमांक ॲक्सेप्ट करून सबमिट करावर क्लिक केलं की तुमची ई के वाय सी पूर्ण होईल. आता सगळ्यांना प्रश्न पडला की ज्या लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती हयात नाहीत, नाहीतर ज्या महिलांना घटस्फोट झालाय त्यांनी ई के वाय सी कशी कशी करायची? तर मंडळी, याचं सॉल्युशन पण आता भेटलंय. अशा महिलांनी त्यांचे वडील किंवा पती हयात नाही त्याचा अधिकृत प्रमाणपत्र आणि ज्या महिला घटस्फोटित आहेत त्यांनी घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेशाची ओरिजिनल कॉपी आपल्या जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करायची आहे. त्यांच्या या प्रमाणपत्राची पडताळणी होताच त्यांची देखील ई के वाय सी पूर्ण होईल. एकूणच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू झालेल्या या लाडक्या बहीण योजनेचे हप्ते काही बहिणींना मिळत नव्हते, ज्यांची ई के वाय सी करायची राहिलेली होती त्यांना देखील हप्ता मिळत नव्हता. अनेकांना या संदर्भात अनेक अडचणी येत होत्या, म्हणून आता सरकारने ई के वाय सीची मुदत वाढवली आहे. पण मंडळी, तुमच्या घरातल्या महिलांनी, मैत्रिणींनी ही ई के वाय सी पूर्ण केली आहे का? आणि केली नसेल तर त्यांना या व्हिडिओची लिंक पाठवा आणि एकतीस डिसेंबरच्या आत ही ई के वाय सी पूर्ण करायला सांगा. आणि आपल्या पुढचा विचार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.